लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सात ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये गरीब घरातून आलेल्या कलेला स्वामीनाथन यांनी खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देत सरोज आणि अद्वैतला आता कलाच्या पुढे गुडघे टेकून फक्त दोघांनाच नाही तर आता इकडे माजोरडेपणा करणाऱ्या श्रीकांतला सुद्धा सरोज आणि श्रीकांत आणि अद्वैत तिघांना कलाच्या पायावरती स्वामीनाथन यांनी आता आणलेलं आहे. करोडोसाठी आता तिघे जण आता कलाच्या पायावरती कसे पडणार, स्वामीनाथन यांनी काय युक्ती केले हे या एपिसोडमध्ये पाहू. आता इकडे अद्वैतची अवस्था बघता कलाला खूप वाईट वाटत असतं. कलाला वाईट वाटत असतं आणि ती म्हणते, हे बघ, मी तुझी हजार वेळा माफी मागायला तयार आहे, मी हजार वेळा तुला सॉरी बोलते. खरं सांगू का तर तुला दुखवायचा माझा खरंच हेतू नव्हता, पण तुझ्याशी बोलले तर तू कसा रिॲक्ट करशील हे मला माहीत नव्हतं आणि त्याच कारणासाठी मी तुला खरंच सॉरी बोलते, खरंच मला माफ कर, असं म्हणत कला आता अद्वैतची माफी मागत असते. अद्वैत म्हणत असतो, तू गप्प बस, मला तुझ्या वागण्यामुळे त्रास होतोय आणि मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, निघून जा तू इथून, असं म्हटल्यावर ती कला मग आता झोपण्यासाठी येते. साडेबारा वाजलेले असतात तरी अद्वैत काही झोपलाच नाही हे पाहते आणि पुन्हा अद्वैतच्या इकडे येते. ऐक ना अद्वैत, अरे स्वतःला तू त्रास करून घेऊ नकोस ना. हे बघ, या सगळ्यामध्ये माझी चुकी आहे, मी तुला किती वेळा माफी मागू आणि खरं सांगते तुला दुखवण्याचा माझा खरंच हेतू नव्हता. आता ते अद्वैत चिडतो आणि म्हणतो, हे बघ, तुला मी सांगितलं ना तुझी सॉरी मला नको आहे, म्हणजे माझं एक प्रकारे पॅटर्न चालू असतो, ती सगळी घडी तू विस्कटून टाकलीस आणि इतकंच नाही तर माझ्या एम्प्लॉईला सुद्धा तू या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व केलंस, मला खरंच खूप राग आलाय, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही, असं म्हणत अद्वैत आता इकडे कलाला तिकडून पाठवून देतो. पण अद्वैतच्या डोळ्यामधील अश्रू कलाला दिसतात आणि कलाच्या जीवात एकदम गलबलून जातं. म्हणजे आपल्यामुळे अद्वैतच्या तोंडामध्ये आता तोंडावरती हे इतकं सगळं दुःख आलं आणि डोळ्यामध्ये अश्रू आले हे आता कलाला सहन होत नाही आणि मुळातच अद्वैत असा उदास बसलेला तिला आवडत नाही. मग अद्वैतचा आता अद्वैतचा मूड चांगला करण्यासाठी फक्त एकच तिला ऑप्शन दिसतो, तो म्हणजे इकडे आता सरोज. म्हणून ती सरोजच्या रूममध्ये येते. माजोरडी सरोज त्याचा पण वेगळाच अर्थ काढते आणि ती म्हणते, हे बघ, आम्ही ना आम्ही दोघं जण मिळून सगळा डिसिजन घेतो, त्यामुळे तू इथे मला विनवण्या करायला आली असशील की अद्वैतला सांगा मला डिझाईन दे, तर हे काही होणार नाहीये. कला म्हणते, सरोज मॅडम अहो तुम्ही माझं म्हणणं ऐकून तरी घ्या, दरवेळेला स्वतःच्याच मनाचं ठरवून का मोकळे होता? मी तुम्हाला इथे विनवण्या करायला आलेली नाहीये, मी तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारे माझ्या डिझाईन तुम्ही अप्रूव्ह करा, अद्वैतला सांगा हे सांगायला आलेली नाहीये, मी तुम्हाला फक्त इतकंच सांगायला आलेली आहे की या सगळ्यामध्ये अद्वैतला खूप त्रास झालाय, तो खूप दुखावलाय आणि या सगळ्यातून त्याला जर का बाहेर कोणी काढू शकतं तर त्या फक्त तुम्ही आहात, तर तुम्ही त्याला बाहेर काढा एवढंच सांगायला आले, पण तुम्ही माझं म्हणणं कधी ऐकूनच घेत नाही. यावरती सरोज माजोरडेपणाने पुन्हा बोलते, हे बघे, तू नको मला सांगूस की माझ्या मुलाचं मन कसं जपायचं ते. भावनांशी खेळ करणारी खोटारडी नाटकी बाई तू, दुसऱ्यांना मनस्ताप देणारी तू, फसवणूक करणारी तू आणि तुझ्यामुळे त्याला त्रास होतोय आणि उलट मलाच सांगायला आलेली आहेस. अगं तू त्याच्या आयुष्यामध्ये आली नसतीस ना तर त्याला ह्या सगळ्या गोष्टींना फेस करायला लागलंच नसतं. फसवणूक तुमच्या रक्तात आहे आणि तू मोठी फसवणूक केलीस ती म्हणजे माझ्या मुलाची. फसवणुकीवरती फसवणूक करून आता मला सांगायला आलेली आहेस का की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला मी समजावू म्हणून? असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, मी तुम्हाला इतकंच सांगायला आलेली आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही अद्वैतला सांभाळा, बाकी काही नाहीये. माझ्या वतीने कोणताही विचार करू नका, माझ्याबद्दल राग पण मनात ठेवा, पण अद्वैतला सांभाळा, तो तुमचा मुलगा आहे ना. यावरती सरोज म्हणते, माझ्या मुलाला काय करायचं ते मी बघेन, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. असं म्हणत सरोज आता इकडे अद्वैत सोबत बोलायला येते. अद्वैत खूपच उदास असतो. सरोज म्हणते, हे बघ, तू या सगळ्यामध्ये स्वतःला का त्रास करून घेतोस? ती मुलगी फसवणूकच करण्यासाठी आलेली आहे, ती मुलगी फसवणूकच करते, ती काय तिची अख्खी फॅमिली फसवणूक करते, पण म्हणून तू स्वतःला त्रास करून घेणार आहेस का? स्वतःच्या तब्येतीवरती परिणाम करून घेणार आहेस का? तुला त्रास झाला म्हणजे मला पण त्रास होणार आहे. त्या मुलीसाठी स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि तुला असं वाटत असेल की ही गोष्ट इथेच संपेल, पण नाही, ती फसवणूक करण्याचं कधी कधी थांबवणार नाही, ती फसवणूक करतच राहणार आहे आणि त्यामुळे तू न तिच्या आहारी जाऊ नकोस, पुन्हा पुन्हा तिच्या फसवणुकीला बळी पडू नकोस. डोक्यातून विचार काढून टाक आणि यानंतर तुला विचार करायचा आहे ते म्हणजे आपल्याला कोणतरी डिझायनर हायर करायची आहे. तू व्हॅकन्सी काढ, बेस्ट मधली बेस्ट डिझायनर काढ आणि बेस्ट क्वालिटीमध्ये तू आता हे सगळं कर. असं म्हणत ती आता इकडे अद्वैतला नवीन डिझायनर अपॉइंट करायला सांगते आणि इकडे आता खूप मोठा गोंधळ होणार असतो. तोपर्यंत अद्वैत आता इकडे आपल्या रूममध्ये असतो आणि या सगळ्यामध्ये तो कॉल लावतो आणि तो आता ऑफिसमध्ये कॉल लावून सांगतो, हे बघा, लवकरात लवकर एक खूप मोठी आपल्याला डिझायनर हवी आहे, तुम्ही वेकेन्सी काढा, कुठूनही म्हणजे फॉरेनवरून शिकून आलेली किंवा अजूनही काही कोर्स केलेली डिझायनर आपल्याला चालेल, पण तिला चांगल्यातले चांगलं आपण पेमेंट सुद्धा द्यायला तयार आहोत, तिचं इयरली पॅकेज पण खूप मोठं असेल, फक्त मला क्वालिटी बेस्ट पाहिजे. आणि त्यानंतर ती सानिका आहे ना, तिचं पण मला डिमोशन करायचं आहे. खोटं बोलणाऱ्या माणसांचा मला पूर्णपणे राग आहे, सानिकाचं डिमोशन व्हायला पाहिजे. असं म्हणत अद्वैत आता आपल्या फोनवरती आपल्या स्टाफला इन्स्ट्रक्शन देत असताना कला हे ऐकते आणि ती विचार करते, नाही नाही, माझ्यामुळे सानिकाचं डिमोशन झालेलं मला चालणार नाही, ती बिचारी मला मदत करण्यासाठी इतकं सगळं करत होती आणि तिचंच डिमोशन, नाही नाही, हे शक्य नाहीये. आणि ती म्हणते, अरे अद्वैत ऐक ना, म्हणजे हे बघ, सानिकाचं डिमोशन करू नकोस, तुला जी काही शिक्षा द्यायची ती मला दे, तू डिझाईन काढू नकोस म्हणतोयस ना तर मी तुला कधीच डिझाईन देणार नाहीये, पण एक गोष्ट लक्षात घे, सानिकाचं डिमोशन करू नको, ती बिचारी याच्यामध्ये काहीच दोष नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो कोण बिचार, कुणाचं डिमोशन, हे विचारण्या इतके वाईट दिवस माझे आलेले नाहीयेत. माझ्या स्टाफने माझी फसवणूक केली, सानिकाने मा तुझी साथ देऊन माझी फसवणूक केली, ती माझी एम्प्लॉई होती ना, मग तिला तुझी साथ देण्याची गरज काय होती? ते काही नाही, आता तिचं डिमोशन होणार. आता कलाला खूप वाईट वाटतं, नाही नाही सानिकाचं डिमोशन काहीही करून थांबवलं पाहिजे, बिचारीला खूप गरज आहे, घरच्यांसाठी तिला हे जॉब महत्वाचं आहे, मग आता कुणाला काय विचारू? म्हणून कला आबांकडे येते आणि ती आबांना म्हणते, आबा मी तुम्हाला मला तुमच्याकडून मदत हवी आहे. आबा म्हणतात बोल ना, चेहरा का एवढा पडलाय, काय झालंय, अजून पुन्हा एकदा भांडण झालं का? यावरती कला सांगते नाही आबा, म्हणजे मला ना खूपच वाईट वाटतंय, अद्वैतला हे फसवणुकीबद्दल वाईट वाटतंय, पण आबा खरं सांगू का तर काल ना त्याला मी खरं खरं सगळं सांगणारच होते. मी तुम्हाला विचारायला आले बघा की एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला समजून घ्यायचं नसेल तर आपण तिला गोष्ट कशी सांगावी, तर तुम्ही मला म्हटला होतात की आपल्या मनात जे आहे ते आपण स्पष्टपणे बोलून जायचं, त्या व्यक्तीला काय विचार करायचा तो करू दे. आबा म्हणतात हो हो, आत्ता म्हणजे काल तू जे बोललीस ना तेव्हा माझ्या लक्षात नाही आलं की हे ह्या प्रकरणाबद्दल होतं, पण आज हा प्रकार घडून गेल्यानंतर माझ्या लक्षात अशी गोष्ट आले की तू जे काल बोलत होतीस ना ते याचसाठी होतं. यावरती कला म्हणते तेच सांगते ना आबा मी तुम्हाला, म्हणजे मी कालच अद्वैतला हे सगळं सांगणार, पण कसं कुणास ठाऊक त्याच्यापर्यंत ही गोष्ट आधीच पोचली, मला काही कळायलाच मार्ग नाहीये. आबा आणि कला बोलत असताना इकडे आता चिडचिड करत श्रीकांत येतो. श्रीकांतला चिडचिड करताना बघून आता रजनी म्हणते काय झालंय, इतकी चिडचिड का करताय तुम्ही? श्रीकांत म्हणतो काही नाही, तुला काय कळणार आहे, ज्या गोष्टी कळत नाहीत त्यातलं काही विचारत बसू नको, उगाच आपला आव आणेल, मला किती कळतंय मला किती कळतंय, ते कपडे पडलेत ते बघ मातीमध्ये लोळून लोळून कपडे घाण होतील, दहा वेळा धुवून धुवून कुर्ते खराब होतील आणि सगळ्या कपड्यांची वाट लागेल. रजनीला कळतच नसतं इतकी चिडचिड का चालू असते, पण या चिडचिडीचं कारण सुद्धा आता मात्र कलाच असते, कारण जयपूरच्या एका प्रोजेक्टवरती श्रीकांत काम करत असतो आणि जयपूरच्या ज्या प्रोजेक्टवरती श्रीकांत काम करत असतो त्या प्रोजेक्टचे डिझाईन सुद्धा कलाच पाठवणार असते. कलाच्याच डिझाईन तिकडे अप्रूव्ह होत असतात आणि आता पुढची बॅच पाठवण्याची वेळ आलेली असते आणि नेमका हा प्रकार घडलेला असतो. हा प्रकार घडल्यामुळे आता डिझाईन कोण देणार? जयपूरचा प्रोजेक्ट हा श्रीकांतच्या जीवावर चालू असतो. जर प्रोजेक्ट नाही मिळाला तर श्रीकांतचं नाव खराब होणार असतं, चांदेकरांचं नाव खराब होणार असतं. म्हणजे कला फक्त बँगलोरच नाही तर जयपूरच्या सुद्धा प्रोजेक्टवरती काम करत असल्यामुळे आता श्रीकांत, सरोज, अद्वैत तिघांचीही चांगली वाट लागणार असते.
पण अजूनही त्याने काही सांगितलेलं नसतं. मग रजनी म्हणत असते, अहो काय झालंय, तुम्ही मला सांगाल का, इतकी चिडचिड तुमची का होते? यावर तरी श्रीकांत म्हणतो, ज्या गोष्टीतलं आपल्याला काही कळत नाही ना त्या गोष्टीमध्ये नाक खुपसायची गरज नाहीये, ज्या गोष्टीतलं कळतं ना त्यातच बघावं. माझा प्रॉब्लेम तुला कळणार आहे का? कशाला विचारून काही तू सोल्युशन देणार आहेस का? मग कशाला? एकतर त्या कलाने डोकं खाल्लेलं आहे, म्हणजे बाहेर खोटं बोलून अद्वैतची फसवणूक करून हे डिझाईन करत होती ना, आणि त्यामुळे चांदेकरांना जबरदस्त फटका बसणार आहे. रजनीला कळत नाहीये की बाहेर झालेल्या विषयावरती हे इतके का चिडतायत आणि कलाबद्दल का बोलतायत. तिला अजूनही या प्रोजेक्टबद्दल काहीच माहिती नसल्यामुळे रजनी बिचारी हे सगळं विचारत असते. आणि त्यावरती श्रीकांत म्हणतो, तुला माहिती आहे का? तुला माहित नसेल तर सांगतो मी, मी जयपूरच्या प्रोजेक्टवरती काम करतोय. त्या जयपूरच्या प्रोजेक्टच्या डिझाईन उद्याच्या उद्या पाठवायचे आहेत आणि त्या डिझाईन कोण देणार होतं तर ही आपली डिझायनर. मला सांगितण्यात आलं की नवीन डिझायनर आहे, तिच्या डिझाईन स्वामीनाथनला आवडल्यात, बँगलोरमध्ये डिझाईननी तहलका माजवलेला आहे, मग तीच डिझायनर जयपूरला सुद्धा चालेल, म्हणून मी तिच्याच जीवावरती गप्प बसलो होतो. उद्याच्या उद्या डिझाईन पाठवायच्या होत्या, पण आता आता मी त्यांना काय सांगू, जयपूरच्या त्यांना सगळ्यांना मी क्लायंटला काय उत्तर देऊ की कुठून डिझाईन आणू, अजून आपल्याकडे डिझाईन नाही, तोडीस तोड, मग काय करायचं आहे असं म्हणत आता श्रीकांत चांगलाच गडबडलेला असतो. म्हणजे कलाच्या डिझाईन न घेण्यामुळे चांदेकरांच्या पूर्ण फर्मवरती परिणाम होणार असतो आणि याची कल्पना सरोजला आत्तापर्यंत नसते, पण ज्या वेळेला स्वामीनाथन घरी येणार असतात ना त्यावेळेला सगळ्या सगळ्याची कल्पना आता मात्र सगळ्यांच्या समोर येत. कलाचं महत्व किती आहे हे अगदी श्रीकांत, सरोज, अद्वैत सगळ्यांना समजणार असतं आणि रोहिणीला पश्चाताप होणार असतो. त्यावरती रजनी म्हणते, मग आपण बोलून घेऊया का कलाशी? यावरती श्रीकांत म्हणतो, तू अजून डोकं चालवू नकोस, वहिनींनी आणि अद्वैतनी काय निर्णय घेतलाय बघितलाय ना आपण, या सगळ्यामध्ये तुझं डोकं चालवू नकोस, जे गोष्ट आपल्याला येत नाही किंवा जे गोष्ट आपल्याकडे नाहीये ते चालवण्याचा प्रयत्न करू नकोस, गप्प बसशील ना तेवढंच माझ्यासाठी चांगलं आहे असं म्हणत श्रीकांत खूप चिडलेला असतो आणि आता कसं काय ही गोष्ट हँडल करू त्याला काही कळतच नसतं आणि रजनी त्याला सोल्युशन देत असते पण तो तिच्यावरती रागराग करत असतो. इकडे आबा म्हणतात, मला आत्ता कळलंय की तू काल त्याला सांगणार होतीस, काल त्याला सांगून मोकळी झाली असतीस तर इतकं सगळं घडलंच नसतं. यावरती कला म्हणते, आबा पण मला आता एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये मी त्याला कसं हँडल करू, मी त्याला कसं समजवू आणि कसं हे सगळं करू. त्यांनी सानिकाचं डिमोशन पण करायला घेतलंय, माझ्यामुळे सानिकाचं डिमोशन झालेलं मला नाही चालणार. यावरती आबा म्हणतात, हे बघ नवरा बायको तुम्ही आहात ना, नवरा बायकोच्या मध्ये पडण्याचा तिसऱ्याला अधिकार नाही, त्याचा तो अधिकार नसतो आणि त्यांनी पडायचं कारण पण नसतं. त्यामुळे मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की तू एक काम कर, या सगळ्यामध्ये जर का जर का तुझ्या मनाला ज्या गोष्टी पटतायत त्या तू कर. कारण कसं आहे, आज मी तुला सांगेन पण उद्या उद्या नवरा बायकोमध्ये अशी काही येतील ना घटना घडतील की तुला तुझे निर्णय स्वतःहूनच घ्यावे लागतील आणि या सगळ्यामध्ये आबा नसणार आहे. म्हणून म्हणून तू ठरव की काय करायचं, काय केल्यानंतर काय होईल याचा अभ्यास तू कर, अद्वैतला कसं हँडल करायचं तू ठरव. म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुझ्या पाठीशी आहे, पण तुला मी सल्ला देऊ शकत नाही, तुझा निर्णय तुलाच करता आला पाहिजे. असं म्हटल्यावर ती कला आता विचार करते, आबांचं म्हणणं काही चुकीचं नाहीये, आबा म्हणतायत ते सुद्धा बरोबर आहे, या सगळ्यामध्ये आता निर्णय मलाच घ्यायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता श्रीकांत सांगत असतो, त्या कलानी या सगळ्यांना घरामध्ये अडकवून ठेवलंय, घरातच नाही तर तिने ऑफिसवरती पण कब्जा केलाय. आता जर का तिच्या डिझाईन नाही मिळाल्या तर बँगलोरचे स्वामीनाथन काय करतील आणि जयपूरचे माझे क्लायंट काय करतील हे काही मला माहित नाहीये. तुम्ही ना ह्या अशा विचित्र बायका आहात, जा तुझं काम कर, तू सुद्धा तशीच आहेस, कुठचीही गोष्ट धड नाही करायची, असं म्हणत सगळा राग श्रीकांत रजनीवरती काढतो आणि बिचाऱ्या रजनीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. काहीही चूक नसताना प्रत्येक वेळेला तिला ही अशी बोलणी खावी लागत असतात. श्रीकांतने सगळा राग तिच्यावरती काढत तिला आता तिकडून हकलून दिलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आलेला अद्वैत अजूनही तो दुखावलेलाच असतो. कशा पद्धतीने सिच्युएशन हँडल करावी त्याला अजूनही ह्या गोष्टी कळतच नसतात. तोपर्यंत भरीस भर म्हणून स्वामीनाथनचा फोन येतो. स्वामीनाथनचा फोन आल्यावरती स्वामीनाथनचा फोन तो रिसीव्ह करत असतो आणि तोपर्यंत दुसरा एक कॉल येतो. त्या कॉलवरती तो सांगत असतो, काय झालं, डिझायनर भेटली का? पण अजूनही त्याला डिझायनर न भेटल्यामुळे तो अस्वस्थ असतो. तितक्यात तिथे कला येते आणि मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय असं बोलते. यावरती अद्वैत म्हणतो, तुझ्याशी तुझ्याशी मला काहीही बोलायचं नाहीये, निघून जा तू इथून. यावरती कला म्हणते, तू माझं म्हणणं फक्त ऐकून घे. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ माझे इतके वाईट दिवस नाही आलेले आहेत. कला म्हणते, हे बघ मी तुला सगळं खरं सांगणार होते, पण तू माझं म्हणणंच ऐकून घेत नाहीस, त्यामुळे सगळं राहिलं. तितक्यात अद्वैतला कॉल येतो स्वामीनाथनचा. आता अद्वैत गडबडतो. स्वामीनाथन म्हणतात, काय रे, म्हणजे अद्वैत चांदेकर, आपल्याला आता पुढची आपली बोलणी करायला पाहिजे, आपली फोर्थ बॅच डिझाईनची आणि त्यानंतर आपले सगळे दागिन्यांची हे करायला पाहिजे ना. यावरती अद्वैत म्हणतो, हो सर, म्हणजे तुम्ही या उद्या ऑफिसला, आपण या सगळ्यावरती बोलूया का? यावर स्वामीनाथन म्हणतात, नाही नाही मी ऑफिसला नाही येत आहे, म्हणजे मी घरीच येतो. मी घरी आल्यानंतर मला ना तुझे डिझाईन आणि काही महत्वाचं डिस्कशन करायचंय, मी घरी आलो तर तुला काही प्रॉब्लेम आहे?
अद्वैत म्हणतो नाही नाही प्रॉब्लेम कसला, तुम्ही घरी या, तुम्ही नेहमीच घरी येण्यासाठी welcome आहात, तुम्ही घरी या, मी तुमची वाट पाहतोय. यावरती स्वामीनाथन म्हणतात हो, आणि आपल्या ज्या डिझाईन आधीपासून चालत आल्यात ना त्याच डिझाईन मला मिळतील अशी मी अपेक्षा करतो. यावरती आता अद्वैत म्हणतो हो सर, त्याच्यापेक्षा बेस्ट डिझाईन तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेन. स्वामीनाथन म्हणतात ठीक आहे, मग उद्या आपण तुझ्या घरी भेटूया. आता स्वामीनाथन घरी येणार म्हटल्यावरती अद्वैतला जबरदस्त झटका बसलेला असतो. कसं हँडल करायचं, काय हँडल करायचं त्याला काहीच कळत नसताना कला त्याला सोल्युशन देते. कला म्हणते हे बघ अद्वैत, आता तुझ्याकडे एकच दिवस आहे, चांदेकर तू माझं म्हणणं ऐक, इगो तुझा बाजूला ठेव, कारण उद्या स्वामीनाथन आल्यावरती त्यांना द्यायला तुझ्याकडे डिझाईन नाहीयेत, पण माझ्या डिझाईन रेडी आहेत. तू मला कोणत्याही प्रकारचं क्रेडिट देऊ नकोस, कोठेही माझं नाव लावू नकोस, स्वामीनाथनला सांगू नकोस की या डिझाईन मी बनवल्यात, पण मला एक काम कर, या डिझाईन तू दे आणि हे कॉन्ट्रॅक्ट मिळवून घे. अद्वैत पण तो मी तुझ्या पाया पडतो, आत्तापर्यंत तू माझ्यावरती जितके उपकार केलेस ना तितके उपकार खूप आहेत, यापुढे तुझे उपकार मला नको आहेत. यावरती कला म्हणते अरे तू असा अडेल तट्टूपणा करू नकोस, माझं म्हणणं तरी ऐकून घे, मी काय म्हणते ते तरी ऐक, तू मला कितीही काही बोल, मला दूषणं दे, पण हे डिझाईन घे, माझं नाव न वापरता डिझाईन घे हवे तर, पण हे आपल्या चांदेकरांच्या फर्मसाठी महत्वाचं आहे. चांदेकरांचं नाव खूप मोठं आहे. आज जर का स्वामीनाथनची डील कॅन्सल झाली ना तर सगळीकडे पसरेल, महाराष्ट्राच्या बाहेर पसरेल की चांदेकर यांना नवीन काही करताच येत नाही, टिपिकल गोष्टींवर तिथे अडून बसलेत आणि इतका मोठ्या माणसाचं प्रोजेक्ट नाकारलं गेलंय, हे बघ आपल्या चांदेकरांची बदनामी होईल. अद्वैत म्हणतो तुला काय वाटतं, तू आत्ता डिझाईन काढायला लागलेली आहेस, पण मी याच्या आधीपासून डिझाईन काढतो, तुला काय वाटतं तू डिझाईन काढलं नाहीस म्हणून आमचं कॉन्ट्रॅक्ट जाईल, म्हणून चांदेकरांचं नाव खराब होईल? अजिबात नाही, मी हाडाचा एक डिझायनर आहे, या आधी पण डिझाईन काढल्यात, आत्ता पण मीच डिझाईन काढणार आणि त्या डिझाईन तुझ्यापेक्षा बेस्ट असतील हे मी तुला सांगतोय. कला म्हणते तू डिझाईन काढ, पुढच्या वेळेला काढ, पण एक दिवसामध्ये माझ्या डिझाईन वापरून तू हे कॉन्ट्रॅक्ट मिळवून घे, बास, तू कुणालाही बोलू नको, गुपचूप डिझाईन घे, सरोज मॅडमना पण सांगू नको. यावरती अद्वैत म्हणतो तुला कळत नाहीये का ग, तू माझी फसवणूक केलीस म्हणून मी तुझ्यावरती चिडलोय आणि तू पुन्हा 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 मला तेच सांगण्याचा काय ग प्रयत्न करतेयस, मला या सगळ्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये, तुझ्या डिझाईन मला नको आहेत, मी आता स्वतः डिझाईन काढणार आणि तुझ्यापेक्षा उत्तम काढून मी आता यांना इम्प्रेस करणार. असं म्हणत अद्वैत लॅपटॉप घेतो, पेन्सिल घेतो आणि आता डिझाईन काढायला लागतो. अद्वैत डिझाईन तर काढतो आणि आता दुसऱ्या दिवशी स्वामीनाथनची एंट्री होते. स्वामीनाथनला अद्वैतने डिझाईन दाखवलेल्या असतात. अद्वैत डिझाईन दाखवत असतो, स्वामीनाथन एक एक करत एक एक करत डिझाईन पाहत असतात, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे रंग बदलत असतात, त्यांच्या चेहऱ्यावरची आनंदाची जागा आता कन्फ्युजनने घेतलेली असते. आणि स्वामीनाथन म्हणतात चांदेकर म्हणजे हे डिझाईन मला नाही वाटत की तुमच्या आधीच्या डिझायनरने काढलेले आहेत.
तुम्ही आत्ता तीन वेळेला जे डिझाईन दिले ती डिझायनर वेगळी होती का आणि ही डिझायनर वेगळी आहे का? आता अद्वैत काय सांगणार की ह्या डिझाईन मीच काढल्यात म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो हो सर, म्हणजे तिच्यापेक्षा बेस्ट डिझायनर आम्ही अपॉइंट केलेली आहे, आवडले ना तुम्हाला डिझाईन? यावरती स्वामीनाथन म्हणतात मी तुम्हाला या आधी पण सांगितलंय की जी डिझायनर तीन वेळेला मला डिझाईन देते आहे ना त्या डिझायनरने जर डिझाईन दिल्या नाही ना तर तुमचं आमचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, असं स्पष्टपणे स्वामीनाथन यांनी सांगितल्यावरती सरोज अद्वैत या दोघांच्याही चेहऱ्यावरचे रंग उतरतात. आणि आता स्वामीनाथन म्हणतात जर ती डिझायनर आली नाही तर हे चांदेकरांच्या सोबतचं कॉन्ट्रॅक्ट नाही, जुनीच डिझायनर पाहिजे, तीच डिझाईन पाहिजेत आणि तिच्याच हातचे डिझाईन पाहिजेत. आता मात्र सरोजचा तोरा एका झटक्यात उतरतो, आपण काहीही करू शकतो हे मात्र आता तिला पूर्णपणे हस फसलेलं असतं. कला मात्र दोघांकडे अगदी खोडकर नजरेने पाहत असते. आता अद्वैत विचार करतो काय करू, आता हिला कसं मनवू. आता अद्वैतला हात जोडण्याशिवाय पर्याय नसतो. कला पाहत असते की हा कसा हात जोडतोय आणि कसा मला मनवतोय. आता अद्वैत कलाला कसं मनवणार, कला या डिझाईन करणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.